लोहारा येथील आठवडी बाजार, जिथं प्रत्येक आठवड्याला हजारो नागरिक खरेदीसाठी गर्दी करतात, पण आज शुक्रवारच्या जोरदार पावसाने इथं भीषण स्थिती निर्माण केली आहे. दुपारी साधारणतः चारच्या सुमारास पडलेल्या पावसामुळे संपूर्ण बाजारपेठ दलदलीत बदलली. व्यापाऱ्यांच्या मालाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. फळभाज्या अक्षरशः पाण्यात तरंगत होते. व्यापारी म्हणतात, आमचं ऐकून घ्या, आठवडाभर मेहनत करून बाजारात माल आणतो आणि एका पावसात सगळं संपून जातं.
टॅक्स तर कमी घेत नाही ते. पावसात तर आम्हाला बसविल्याशिवाय राहत नाही ते. हे माळव्याचं वाटोळ, आम्ही गरीब गोर का करावं का बोंबलत जावं? कसं करायचं? काय तर सोय करा आमची बी गरीबावाची. पाण्यात सगळं माळवं कसं आम्ही गटोडं करावं, कसं काय करावं, पोट भरावं का काय करावं, जरा तर विचार करा. आणि तालुका आहे तुमचा सुमित्रा अशोक मस्के जेवळी. आमचा गरीब गोराचे पोट ह्याच्यावर आहे ते आम्ही कसं बोंबलाव बघा ह्याच्यावर. बघा हे पाण्यात कसं करावं.
फक्त चिखल नाही तर या बाजारात असलेले पशुवैद्यकीय कार्यालयही एक गंभीर समस्या बनलंय. बाहेर गावाहून येणाऱ्या नागरिकांना तसेच व्यापाऱ्यांना उपाययोजना नसल्यामुळे लघुशंकेसाठी जागा उपलब्ध नसल्याने या पशुवैद्यकीय कार्यालयाचा वापर मोठ्या प्रमाणात करतात. आणि विशेष म्हणजे ऐन पावसाळ्यात या कार्यालयातील घाण पाणी रस्त्यावर वाहतं आणि तिथंच बसतात भाजी विक्रेते. आपण पाहू शकता वास्तव विदारक चित्र लोहारा टाइम्सवर. या घाण पाण्याचा थेट संपर्क भाज्याशी येतो आणि त्या भाज्या आपण खातो, मग नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत नाही का, असा संतप्त सवाल नागरिकातून विचारला जातोय. तमाम नागरिकांच्या आरोग्यमानाचा विचार स्थानिक प्रशासनाने तात्काळ करावे व स्वच्छ व पायाभूत सुविधा पुरवाव्या अशी मागणी ग्रामस्थासह सर्व स्तरातील नागरिकातून केली जात आहे.
दोन तीन बाजार झाले, आता महिना झाला का असा आहे. दररोज माळवा जर बाजारी घेऊन चला वापस, रुपयाचं मालिक नाही गेले. हो का? खाली बघा, खाली बघा, खाली दाखवा, बघा खाली बघा. ज- आता चार बाजार नाही, दीड महिना झाला दररोज पाऊस आहे आपल्या गावात. जर बाजार हमखास पाऊस यालाय आणि कायम माल असं भरून घेऊन चालला, पदरात नाही हात्यात धंदा चाललाय. हो का? सगळं पाणी झाले. बघा डोळ्यानं परिस्थिती बघा, सत्य परिस्थिती आहे. माझं नाव नितीन शिवाजी मोरे, राहणार जेवळी, तालुकाला धाराशिव. किती हो का पाऊस आहे, पाणी निघतं हो का? आता महिना नाही दीड महिना झाला पाणी आहे. माल कसं विकायचं?
इकाव ना तर पाणी आता चिठ्ठी फाडली का नाही गेले तिकडं.
तालुक्याचा बाजार आहे.
मग पुन्हा हे कस करायचं? कुठं तर बसा करा म्हणावं लागेल का नाही? आता सध्या का पाणी मी माल भरली आता सगळं पाणी आहे आता.
तिकडे दाखवा, तालुक्याचा बाजार आहे. ऐका, हॅलो,
बघा जाऊ द्या जिवळीत कसला आहे.
तालुक्याचा बाजार आहे. कट्टे करा, सुविधा करा. लघवीला जागा नाही तर लघवीला का करायचं?
नदीला जागा नाही.
लघवी कुठे करायचं? बाय माणसं, गडी माणसं.
काही तर बाया बसल्या तर गड्या इलाज नाही तिथं बसते ती.
तालुक्याचा बाजार आहे, तालुक्याचा कसं करायचं बोला.
बायाला तर एंट्री नाही.
बघा,
काय करायचं हे आता? हे काय भाजीपाला काय करायचं सगळं? बघा हे भाजीपाला, भाजीपाला बघा आता हे.
बघा त्या काय
प्रत्येक बाजारात, साध्या जिवळीत बाजारात कट्टे येते. तालुका लोहारा आहे, लोहारा तालुक्यात कट्टे नाही ते.
अहो कठीण आणत सुद्धा आणि निचरा आहे तुमच्या इथं.
कट्टे राहिले तर पाणी येत नाही ना. पाणी निचरा पाण्याला पाण्याला नाहीच ना. बाजारी परिस्थिती बाजारच नाहीये माझ्या दृष्टीनं.
मी उठते झाला, आपा उठला, सगळे उठले. आता काय घ्यावा लागत आहे.
आता हे माल आहे, ते मालाला काय करायचं सांगा.
बोला तिथं, बोला तिथं, तिथं व्हिडिओ दिसतोय.
मग काय करायचं मालाला घेऊन कोणी काय टाकून टाकून द्यायचं का पैसे देऊन? हा?
कसं इकावं आम्ही इथं पाणी साऱ्या ह्याच्यात.
माळवत आता जरा साईडला व्हा.
काय पाण्यात माळवं सगळं जरा तरी व्यवस्था राहू.
बोला तुम्ही, बोला, सांगा. हा, हा, सांगा सांगा हे बी.
ओ,
कसं खातील लोक साहेब?